रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शक्तिपीठ महामार्ग संदर्भात वारंवार नोटिसा पाठवणे थांबवा, अन्यथा सामूहिक आत्मदहन, शेतकरी बचाव कृती समितीचा इशारा. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी शेतकऱ्यांना वारंवार नोटिसा पाठवल्या जात आहेत. या नोटिसांमुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत.
शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीनं प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे की वारंवार नोटिसा पाठवणे थांबवा, अन्यथा प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीनं देण्यात आला.